नमस्कार मंडळी, आज मस्त आपण गावरान पद्धतीने mirchichathecha बनवणार आहोत. तर इथे मी मस्त गावरान पद्धतीने त्याचबरोबर थोडासा मिक्सरमध्ये सुद्धा mirchichathecha बनवलेला आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसवरती तवा ठेवूयात आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेऊयात. तेल छान गरम झाल्यानंतर अशा प्रकारे मिरच्या कट करून आपण तेलामध्ये थोड्याशा फ्राय करून घेऊयात. त्यानंतर अगदी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्यासुद्धा या तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. तर आता जे शेंगदाणे आपण घेतलेले आहेत ते सुद्धा या तेलामध्येच आपण परतून घेणार आहोत. आधी हे शेंगदाणे आपण भाजून घेतलेले नाहीयेत, कच्चेच शेंगदाणे आपण या तेलामध्ये आता परतून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा छान असे तेलात परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे सुद्धा टाकून घेणार आहोत. तर आपण मिक्सरमध्ये जर हा ठेचा बनवला असता तर मिरच्या कट न करता सुद्धा आपण अशाच तेलामध्ये फ्राय केल्या असत्या. आता यामध्ये अर्धा चमचा जिरं सुद्धा टाकून घेतलेला आहे, ते सुद्धा तेलामध्ये छान असं परतून घेऊयात. आता यामध्ये टाकूयात थोडीशी हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा किंवा चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. तर इथे मी अर्धा बारीक कट केलेला टोमॅटो सुद्धा घेतलेला आहे, तो सुद्धा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवरती गावरान पद्धतीने पारंपरिक अशा बऱ्याच साऱ्या रेसिपीज आहेत, त्यासुद्धा नक्की पहा आणि जर व्हिडिओज आवडले तर नक्की व्हिडिओजला लाईक करा, त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर आता याच तव्यावरती इथे मी खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यानेच आपण हा जो ठेचा आहे तो छान असा मॅश करून घेणार आहोत किंवा कुटून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये जर आपण केला ना अशा ठेच्याची चव येत नाही, त्यामुळे ना अशा प्रकारे गावरान पद्धतीने केला ना तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तो इथे आपला मस्त असा झणझणीत ठेचा बनवून तयार आहे, नक्कीच तुम्हाला आवडला असेल. जेव्हा मिरच्या भाजत होते तेव्हा बराच सारा ठसका उठला होता, त्यामुळे आमच्या इथे शेजारच्या 4 घरांना तर नक्कीच कळाला असेल की मी ठेचा बनवलेला आहे. या गावरान पद्धतीच्या ठेच्याची हीच तर खासियत आहे. सो नक्की ट्राय करा, त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करा. इथे मी दुसऱ्या प्रकारे सुद्धा ठेचा बनवलेला आहे. तर हिरव्या मिरच्या, लसूण आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला